नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलो होतो डाळिंबाचे शूट काढण्यासाठी. म्हटलं चला आता सकाळ सकाळ डाळिंब खाऊया. हे चढले होते वरती.
डाळिंब आहे का?
फेका फेका फेका.
हा.
आता पाहावं लागन.
चांगले.
चांगले बरे म्हणा लागन.
किडके नाही किडके आपण.
लय पण मार्क नाही देणार त्याला, पण आपल्याला खायचं म्हणल्यावर चांगलेच आहे. लय वरती नका जाऊ.
बस झाले, हेच संपायचे नाही माहिती.
एवढं लांब न्यायचं का?
इकडे नाही तर पुढं.
हे झालं तिकडे वरती.
इकडूनच जायचं
तुम्ही डब्बा आणला काय?
तरी आगाऱ्या काढायला काल तरी बाया लावायचं मग.
होय, डब्बा आणला का भाजी?
हम्म? हम्म.
चटणी.
डोबी मिरची
हम्म.
खाऊ काही.
<laughs> हाय करा हाय.
हाय, काम करू लागायला.
काम करू लागाल कसं काय देईन ते आपल्याला. हे असे शूट काढतो आम्ही, मग ते झाड क्लीन झाल्यावर काढून दाखवतं केक का झालेलं दाखवू. कातरणं सोपं जातं, आपण सारे हातानं काढत बसू, आहे का नाही?
हम्म.
तर आमच्या शेतामध्ये चालले आहे डाळिंब शूट काढण्याचं आणि आम्ही काढतो आहोत डाळिंबची शूट. काय तरी मला पण दाखवावं लागतं, आहे की नाही? नाही तर म्हणते मी काय मोबाईल घेऊनच फिरते काय कोण फक्त.
असे.
छान आली ना साईज, छान झाली ना.
हम्म.
हे झाल्यावर काय करायचं? वरच्या आगार काढायच्या काय हो?
वरचे कोणते?
हे हे नाही का हे हिरवं हिरवं आलेलं?
नाही नाही.
पिवळं पिवळं म्हणा.
हा म्हणजे कलर तसा आहे ना. हे बघा आमच्या ऊसामध्ये गवत. हे नवीन ऊस लावलेला आहे आम्ही आता, आहे की नाही? आणि आमचा पाटाचा चर. काही काही लोकांना नुसतं एवढेच नाल्या राहते, आपल्याला तर चर पण पाट पण. अति पाणी जरा आहे का नाही?
2-3 दिवसापासून आम्ही आगाऱ्या काढत होतो, आता राहिलेल्या आहेत फक्त या 3 ताट्या. आत्ताच टोमॅटो तोडून दिले राहिलेले. काय झालं? आणि पाऊस झाला होता काल, त्यामुळे जरा थोडंसं वल्ल वल्ल झालं आहे की नाही, चिकचिक झाली जरा. आज कात्री घेऊन आलो. मोबाईल ठेवते तो.
हे तीनच राहिले का?
हे तीनच राहिले आपल्या तिघांना. तुझा शेवटला किती कोणतं घेस तुला?
कोणतं घेऊ मी? हे मोकळं दिसत मला.
हे घे मग, हे घ्यायचं,
हे बी घेते.
घे मग ते घे.